Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यात असलेल्या राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून शहरातील रस्त्यात रहदारीला अडथळा निर्माण होत असलेल्या अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्यासह अतिक्रमण पथकाने धडक कारवाई केल्याने रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये चांगलीच पळापळ झाली आहे. शहरातील रहदारीला अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण हटवण्यात आल्याने शहरातील नागरिकांचा काहीसा श्वास मोकळा झाला होता. गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली होती. यावेळी गा गाळेधारक व्यापाऱ्यांनी अनेक वेळेला पालिकेकडे तक्रार करण्यात आल्या होत्या. तोच काही दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, तहसीलदार नामदेव पाटील यांनी शहरातील व्यापारी वर्गाची बैठक घेतली. यावेळी बैठकीदरम्यान अनेक त्रस्त व्यापाऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोर अतिक्रमण बाबतीत तक्रारीचा पाढा वाचला होता. यावेळी मुख्याधिकारी ठोंबरे यांनी बैठकीदरम्यान शब्द दिला होता की शहरातील अडथळे निर्माण होणाऱ्या अतिक्रमण काढण्यात येईल. त्यानुसार ठोंबरे यांनी कारवाई केली आहे. मात्र या कारवाईमुळे अनेक छोटे मोठे व्यावसायिक यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला, तर काही बोटावर मोजण्या इतक्या रस्त्यांवर दुकान लावणाऱ्या त्या व्यावसायिकांमुळे इतरांना त्रास होत असल्याचे शहरातील छोट्या व्यावसायिकांमध्ये चर्चा होत आहे. काही व्यावसायिकांनी मोठमोठ्या टपऱ्या, मोठमोठे शेड लावून आपली खासगी प्रॉपर्टी असल्यासारखे दुकाने रस्त्यावर थाटले आहे. यामुळे इतरांना या त्रासाला सामोरे जावे लागत असल्याचे समजले आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून काल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शहरात अतिक्रमण धारकांवर कारवाईचा बडगा उगारला होता. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त घेऊन नगर परिषद प्रशासनाने शहरातील छोटे मोठे अतिक्रमण धारकांवर कारवाई केली. शहरातील शनी चौक, नवी पेठ, आडवी पेठ, भगीरथीबाई शाळा रोड आदी भागातील अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आले. त्यामुळे अतिक्रमण धारकांमध्ये दिवसभर पळापळ झाली होती. काही अतिक्रमण धारकांनी नगर परिषद प्रशासनाच्या कारवाईबाबत समाधान व्यक्त केले, तर काही नागरिकांनी पालिका प्रशासनावर आरोप केले आहे की राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून सरसकट अतिक्रमण काढले जात नाही, तोंड पाहून कारवाई करण्यात येत आहे. शहरात धनदांडग्यांचे तसेच काही पुढाऱ्यांचे अतिक्रमण आहे, काही मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण आहे. त्यांच्यावर कारवाई करण्यास नगर परिषद प्रशासन धजावत नाही. तर येत्या तर येत्या आठ दिवसात शहरातील धनदांडग्यांचे व पक्के अतिक्रमण काढले नाही तर सामाजिक कार्यकर्ते व गोरगरीब कष्टकरी व अतिक्रमण धारकांना बरोबर घेऊन राहुरी नगर परिषद कार्यालयावर मोर्चा काढून जाब नगर परिषद प्रशासनाला विचारला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते निलेश जगधने यांनी दिला आहे. यावेळी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण विभागाचे प्रमुख विकास गट कांबळे, गणेश बावरकर, सुनील कुमावत, राजेंद्र खंगले, राजेंद्र गुलदगड, सुहास हराळे, गणेश पगारे, भाऊसाहेब हिंगे, रवींद्र सरोदे, लक्ष्मण भालेराव, अभिषेक गायकवाड यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमणावर हातोडा घातला. अनेक छोटे मोठे व्यावसायिक व्यवसाय करून आपले कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. आम्हाला त्यांचीही काळजी आहे, परंतु मोठमोठी दुकाने लावून रहदारीला अडथळा निर्माण होत असल्याने नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. दोन दिवसात रस्त्यालगत रस्त्यालगत पांढऱ्या पट्टेची मार्किंग करून छोटे दुकाने कशा पद्धतीने लावली जावे यावर निर्णय घेऊन शहरातील नागरिकांनी सुज्ञ आहे ते सहकार्य केले व करतात. कोणी हट्ट धरला नाही. सांगितल्याबरोबर काहींनी अतिक्रमणे काढून घेतली तर काही गाळेधारकांनी दुकानासमोर मोठमोठी शेड शेड थाटली आहेत. त्यांनाही सूचना करण्यात आल्याचे राहुली राहुरी नगर परिषद मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी माहिती दिली आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.